नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर बाप्पांच्या आगमनाची तयारी करूया, म्हणजेच काय मोदक बनवूया. आज आपण बनवणार आहोत अगदी रसरशीत, तोंडात टाकताच विरघळणारे, फक्त केळी वापरून आपण हे मोदक पाहणार आहोत. अगदी झटपट बनतील आणि घाई गडबडीच्या वेळेस लगेचच बनतील असे हे मोदक आज आपण पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता तुम्ही इथं पाहू शकता मी इथं घेतलेले आहेत 3 केळी घेतलेली आहेत. आता ही जी 3 केळी आहेत त्यातली 2 केळी जी आहे ती मी फक्त सोलून घेणार आहे, म्हणजे त्याची वरची जी सालं आहे ती काढून घेणार आणि बाकीचा एक केळ आहे ते आपण बाजूला ठेवायचा आहे. आता त्यानंतर 2 जी केळी आहेत ती केळी आपण पूर्ण बारीक कट करून घेऊया, म्हणजे हातानं जर तुम्ही मॅश करून घेऊ शकता किंवा कुठल्या कटरच्या साहाय्याने देखील हे मॅश करून घेऊ शकता. आता मी चाकूच्या साहाय्याने ह्याला छान असं काय केलेलं आहे, बारीक कट करून घेतलेला आहे आणि चमच्यानं थोडं थोडं त्याला मॅश करून घेणार आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण टाकायचं आहे, मी 3 चमचे इथं डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे ते टाकणार आहे. त्यानंतर जेवढं आपण कोकोनट वापरलं म्हणजे खोबरं वापरलं तेवढंच आपल्याला साखर देखील टाकायची आहे, म्हणजे साखर देखील मी इथं 3 चमचे टाकलेली आहे. 3 चमचे म्हणजे अगदी छोटी छोटी आपले जे चमचे असतात ते प्रमाण आहे. त्यानंतर आपण हे सगळं एकजीव करून घ्यायचं, हाताने देखील तुम्ही मॅश करून घेऊ शकता. चला तर त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवायची आणि त्या कढईमध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा फक्त तूप टाकायचं आहे. 1 चमचाभर तूप टाकल्या टाकल्या लगेचच आपण हे तूप छान गरम होत आलं की लगेचच यामध्ये आपण चारोळे टाकणार आहोत. म्हणजेच काय, मी इथं चारोळे टाकलेले आहेत, तुम्हाला जर यातले आणखीन काही ड्रायफ्रुट्स पाहिजे असतील तर ते टाकू शकता. त्यानंतर 1 चमचा खसखस टाकायची आणि पूर्ण हे खसखस भाजून घ्यायची. आता खसखस भाजत आली की लगेचच आपण हे जे खोबरं आणि केळी आणि साखरचे मिश्रण जे केलं होतं ते त्यामध्ये टाकायचं आणि एकजीव करून घ्यायचं. आता गॅस पूर्ण बारीक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण जे आहे ते पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता एकजीव म्हणजेच काय, पूर्ण हे भाजलं गेलं पाहिजे, म्हणजे पूर्ण घट्टसर असा गोळा बनला पाहिजे. आपण जे इथं मोदक बनवणार आहोत ते मोदक आहेत केळीचे मोदक आहेत, त्यामुळं आपण जे मोदकासाठी स्टिपिन बनवणार आहोत ते जे स्टिपिन असतं ते फक्त आपण ह्या केळीपासून बनवणार आहोत. म्हणजेच काय, हा जो पदार्थ बनणार आहे हा पदार्थ बनवूनच आपण मोदक तयार करणार आहोत. चला तर त्यामध्ये थोडासा मी कलर टाकलेला आहे, फक्त खायचा जो कलर असतो तो किंचितसा टाकलेला आहे आणि त्यानंतर एकजीव करून घेणार आणि लगेच इथं लक्षात ठेवा, इथं एकसारखं गॅसवरती परतवत राहायचं, हे मिश्रण जे आहे ते परतवत राहायचं, म्हणजे घट्टसर त्याचा एक गोळा बनला पाहिजे. आता बघू शकता हे मिश्रण पूर्ण तयार झालेलं आहे. आता थोडंफार आपण ह्याला काय करूया, उतरवून घेऊया. त्यानंतर गॅसवरती लगेच दुसरी मी कढई ठेवलेली आहे. आता त्या कढईमध्ये आपण टाकणार आहोत 1-2 चमचे इथं आपण तूप टाकणार आहोत. म्हणजेच काय, जास्त प्रमाणात तूप वापरलं तरी पण चालू शकतं, पण 2 ते 3 चमचे तूप खूप प्रमाण योग्य आहे. चला तर त्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत फुल्ल मी इथं 1 वाटी इथं रवा घेतलेला आहे. आता रवा पूर्ण आपल्याला एकसारखा भाजून घ्यायचा आहे. म्हणजेच काय, जसं आपण लाडवाला वगैरे रवा भाजतो त्याच पद्धतीने आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे एकसारखं परतवत राहायचं, खमंग असं लागेल तसं थोडं थोडं तूप टाकत राहायचं आणि पूर्ण असं हे रवा काय करायचं आपण भाजून घ्यायचा आहे. पूर्ण त्याचा कलर चेंज व्हायला हवा आणि अतिशय सुंदर असा खमंग वास सुटला की ओळखून जायचं की आता इथं रवा भाजला गेलेला आहे. लगेचच त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट मी फक्त 3 चमचे, आता आपण केळीच्या मिश्रणामध्ये 3 चमचे टाकलं होतं, त्यासाठी मी यामध्ये पण 3 चमचे कोकोनट टाकलेलं आहे, म्हणजे डेसिकेटेड कोकोनट. आता त्यानंतर आपण जे केळ घेतलं होतं, आपण एक केळ आपलं राहिलेलं होतं ते केळ पण यामध्ये आपण कट करून किंवा मॅश करून टाकायचं आहे. आता बघू शकता मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने मी हे केळ यामध्ये यूज करणार आहे. आता हे पूर्ण केळ यामध्ये टाकून घ्यायचं, लगेचच पुन्हा एकदा सगळं हे एकजीव करून घ्यायचं. आता केळ आणि जे काही आपण रवा टाकला होता, खोबरं टाकलेलं आहे, ते सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, एकसारखं परतवत राहायचं आणि पूर्ण केळी त्या रव्यामध्ये मिक्स झाली पाहिजेत असं या पद्धतीनं एकजीव करून घ्यायचं आहे. आता पूर्ण हा रवा भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकूया, कारण गोडाचा जरी पदार्थ असला तरी पण मीठ हे अवश्य टाकायचं. चला तर आता हा रवा आपला छान फुलला गेला पाहिजे, याकरता मी काय केलं होतं, केशरच्या काड्या एक पासा टाकून मी दूध भिजवून घेतलं होतं, म्हणजे दूध घेतलं होतं, आता ते टाकलेलं आहे. आणि म्हणजे एक इथं आपल्याला फुललं 1 वाटी तर दूध आपण इथं वापरायला पाहिजे, कारण 1 वाटी आपला इथं रवा आहे आणि 1 वाटी दूध वापरायचं आहे. आता त्यानंतर मी यामध्ये साखर पण टाकलेली आहे, साखर पाव वाटी टाकलेली आहे, कारण साखर आपण केळीच्या मिश्रणामध्ये पण टाकली होती, त्यामुळे साखर मी इथं पाव वाटी टाकलेली आहे. आणि त्यानंतर हे सगळं काय करायचं, एकजीव करून घ्यायचं. जसं तुम्ही हे मिश्रण परतवत जाल तसं तसं पूर्ण कढई तूप सोडायला लागते आणि मिश्रण पूर्ण घट्टसर व्हायला लागतं. आता काय करायचं, मी थोडासा रवा शिजण्यासाठी म्हणजे फुलण्यासाठी मी त्याच्यावरती एक झाकण ठेवलं होतं. 1-2 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया आणि लगेचच उघडून बघायचं. बघू शकता पूर्ण झाकण उघडून बघितलं की पूर्ण रवा हा फुलला गेलेला आहे, मिश्रण अगदी मौसूद असं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण छान असं परतवून घ्यायचं. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण देखील पूर्ण छान सेट झालेलं आहे. आता त्यानंतर आपण हे मिश्रण काय करायचं, खाली उतरवून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही वेलदोडीची पूड किंवा सुंठ पावडर पण टाकू शकता, पण मी इथं मला केळीचा फ्लेवर म्हणजे आपण इथं keliche modak बनवणार आहोत, त्याकरता मी यामध्ये सुंठ पावडर वगैरे काही वापरलेलं नाही.
चला आता त्यानंतर मी एक काय केलेलं आहे, एक डिश घेतलेली आहे, म्हणजे एक ताट घ्यायचं आणि त्या ताटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण गरम आहे, आता गरम गरमच आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे मर्दून घ्यायचं आहे. असं जर मर्दून घेतलं तर काय होईल, त्यातली वाफ ही जाणार नाही आणि मिश्रण कोरडं होणार नाही. जसं त्याला हवा लागेल म्हणजे थंड होत जाईल तसं तसं हे मिश्रण कोरडं होत जाईल. त्यामुळं काय करा, लगेचच त्याला छान मर्दून घ्या आणि एक गोळा बनवून ठेवून द्या. आता काय बघू शकता इथं मी जे केळीचं आपण जे मिश्रण तयार केलं होतं स्टिफिनसाठी त्याचे छोटे छोटे असे गोल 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 गोळे बनवून घ्यायचे, अगदी छोटे छोटे बनवायचे आहेत. आता त्यानंतर मी इथे एक साचा घेतलेला आहे, मोदकाचा जो साचा असतो तो घेतलेला आहे. त्याला थोडंसं पहिल्यांदा आपण तूप लावायचं आहे, म्हणजे फक्त पहिल्यांदा आपण ह्याला तूप लावू शकतो, नंतर नाही लावलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर काही ड्रायफ्रूट्स आपण यामध्ये यूज करूया. तुम्हाला जर आवडत असतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स यामध्ये यूज करू शकता. आणि या पद्धतीने म्हणजे मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने या आपल्या साच्यामध्ये म्हणजे हा मोदकाचा जो साचा आहे त्या साच्यामध्ये आपण हे जे मिश्रण तयार केलं होतं ते सगळं आपण काय करायचं, सेट करून घ्यायचं. बघू शकता माझ्याकडे हे 3 चकतीचा म्हणतो आपण तो माझ्याकडे साचा आहे. तुमच्याकडे जो काही साचा असेल त्या साच्यानं पण असं सेट करून घेऊ शकता. चला आता थोडंसं आपण काय करायचं, आपल्या बोटाच्या सहाय्याने आतमध्ये आकार करून घ्यायचा, म्हणजे थोडीशी जागा करून घ्यायची आणि केळीचं जे काही आपण मिश्रण बनवलं आहे ते त्यामध्ये सेट करून घ्यायचं. वरून थोडंसं दुसरं मिश्रण लावायचं आणि त्यानंतर व्यवस्थित हे पॅक बंद करायचं. थोडंसं जास्त प्रमाणामध्ये आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर साचा उघडून बघायचं आणि बघू शकता अतिशय सुंदर असा मोदक इथं बनवून तयार झालेला आहे. अगदी झटपट बनतो आणि अजिबात वेळ लागत नाही आणि घरातल्याच साहित्य वापरून आपण हा मोदक बनवलेला आहे. अगदी सुंदर ह्याचं टेक्स्चर येतं आणि अतिशय सुंदर असा दिसायला देखील होतो आणि मेन म्हणजे हा मोदक जो आहे तो खाण्यासाठी तर अतिशय पौष्टिक असा हा मोदक बनवून तयार होतो. चला तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये पण इथं मी मोदक करून दाखवते. म्हणजे आपण पहिल्यांदा जे साचा वापरला म्हणजे 3 ह्याच्यामध्ये भाग करून आपण हे स्टिपिन भरलं होतं. आता काय करूया आपण त्या डायरेक्ट त्या साच्यामध्ये म्हणजे तुम्हाला दुसरी स्टेप दाखवते. इथं तुम्ही बघू शकता या पद्धतीने डायरेक्ट तुम्ही साच्यामध्ये मिश्रण टाकून लगेचच आपण जे काही केळीचं मिश्रण बनवलेलं आहे ते देखील त्यामध्ये टाकून असा हा मोदक बनवू शकता. चला तर अशा पद्धतीने आपण सगळे काय करायचे आहेत, अशा पद्धतीने मोदक बनवून घ्यायचे आहेत. ज्यावेळेस घाई गडबड असते त्यावेळेस तुम्हाला उकड काढून वगैरे आपण सगळे मोदक बनवत बसण्यापेक्षा असा जर काही मोदक बनवला तर घरातले सगळेजणच आवडीनं खातील आणि अतिशय पौष्टिक आणि अगदी रुचकर, खायला तर अप्रतिम असा हा टेस्ट होणार आहे. त्यामुळं असे हे केळीचे मोदक मात्र जरूर बनवा आणि आपल्या बाप्पांना खुश करा.
चला तर तुम्ही इथं बघू शकता, त्याचं टेक्स्चर बघू शकता, अतिशय सुंदर असा आलेला आहे आणि अतिशय भन्नाट चवीचे इथं हे मोदक आपले बनवून तयार झालेले आहेत. बघा, तुम्हाला हा मोदक मी कट करून देखील दाखवते. आतलं तुम्ही स्टिफिन पण पाहू शकता, अतिशय सुंदर दिसतंय.
चला तर मग तुमच्या बाप्पांसाठी असे मोदक तर जरूर बनवा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका.